भारताने दहशतवाद्याविरोधात पाकिस्तानमध्ये केलेल्या सिंदूर ऑपरेशननंतर दोन्ही देशांच्या सीमेवर सशस्त्र संघर्ष सुरू झालाय. मात्र याबाबत सोशल मीडियावर सर्रास खोट्या बातम्या पसरत असल्याचं दिसून आलंय. आता याच सोशल मीडिया योध्यांवर जिल्हा प्रशासनाची करडी नजर असून भारत पाक तणावाच्या संदर्भात चुकीच्या बातम्या पसरवणाऱ्या किंवा समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा प्रशासनानं दिलाय. भारत पाक सीमेवर वाढवलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून ठाणे जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली आहे. जिल्ह्यातील नागरिकांना शांतता आणि सलोखा राखण्याचं, नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नये आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन केलंय. ठाणे जिल्ह्यातील सतर्कतेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातही सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यात आली आहे. जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणं, महत्त्वाच्या इमारती आणि गर्दीची ठिकाणं आवश्यक पोलीस बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आला आहे. प्रशासकीय यंत्रणांनी जिल्ह्यातील विविध भागात मॉकड्रिल आयोजित करून कोणत्याही धोकादायक घटनेचा सामना करण्यासाठी तयारी ठेवली आहे. जिल्ह्यात कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित पोलिसांना माहिती देण्याचे आदेश देण्यात आलेत. तर सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या अफवा किंवा द्वेषपूर्ण संदेशांवर प्रशासनाकडून बारीक लक्ष ठेवलं जात आहे. तसंच भारत पाक तणावाच्या संदर्भात चुकीच्या बातम्या पसरवणाऱ्या किंवा समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा प्रशासनानं दिलाय. ठाणे जिल्हा प्रशासन आपल्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहे, असं जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील नागरिकांना आश्वस्त केलंय.